Good morning, good morning. Leo ची duty चालू झाली, मॉर्निंग ड्युटी. गेले गेले गेले. चल. जास्वंदीची फुलं फुलं. काय पाणी प्यायचं तुला? थांबा, आली. चल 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 चल, इकडे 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 इकडे. चल चल चल, इकडे धर पाणी. पिंक रोज. आज आलंय आमच्या अपराजिताला एक फूल. गुरु आले तर रानात जायला तर कसा बघतो लिओ. तयारच आहे गडी लगेच. चल इकडे. चिमणी खाती ये चिमणी फीडर. मक्याचं कणीस ठेवलेलं आहे त्याच्यात मी. Leo येऊच देत नाही त्या चिमण्यांना. आता ते झोपलाय म्हणून चिमणी आली. मग दे, मग दे. लोटू लोटू लोटू. Leo बॉल नाही तो. <gasps> ढला ढला. हो, मग घेतलाय मग मी आणि देत नाही. झाला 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 झाला. रेड.
धला धला Leo देणार आहे. चीर पाडली त्यांनी, गाडी मागं पळतोय. गोजे गोजे गोजे, कसला काय खेळ आहे. धरला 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 धरला. मग मावक Leo देत नाही मग. इकडे ये रे बाहेर, याच्याकडे बघायला. हो हो हो, इकडे ये ये. मला येड्यात काढतोय नुसता. मम्मी आली. दिला. <laughs> Good boy. Good evening. थोडा थोडा पाऊस येतोय आणि Leo गेलाय रानात. पाऊस यायला लागलाय आता. Leo सगळे झाडं घेई ना ओढून.
वास घेतो तो प्रत्येक झाडाचा.
आंब्याचा वास येतो काय त्याला?
काय माहिती, रोज घेतो प्रत्येक झाडाचा वास.
दुसरे कुत्रे सू करीत असतील.
नाही येत शक्यतो दुसरे कुत्रे बरं का.
पाऊस येतोय पाऊस. पावसात ड्युटी चालली Leoची. Water droplets. 1 2 wow. दे इकडं माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. कॅच कॅच खेळू. एकटाच खेळतो, तुम्हाला नाही घेत खेळायला.
वन टू, तिथंच थांब. वाव, लय भारी कॅच पकडतोय, लय भारी कॅच पकडतोय. गोदा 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 गोदा. पाणी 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 याच्यात नाही. इकडे इकडे इकडच्या टाकीत, इकडं नाही, इकडं तिकडं चल. खो खो खो. डिटेक्टिव्ह Leo शोधतोय बेडकाला. बेडूक गेलंय गाडी खाली आणि लिओला काही सापडत नाही. लपून बसलंय ते बरं झालं. <laughs> गेलं ते जाऊ दे. बेडका निघू नको रे बाहेर. डिटेक्टिव्ह टॅडँग टॅडँग लिओ. <laughs> कुठं गेला, कुठं गेला? तिकडे गेला. हे गुच्छील गाडी खाली. चल झोपायला. झोप नाहीत का तुला? Leo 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 Leo, <laughs> उठ चल. गाडी खाली गुतून बसशील ए पोरा. उंदीर मामा, उंदीर दिसतोस तू Leo. <laughs> पाणी साचलंय बघ केसांमध्ये थोडं थोडं. काय गोदिया, उठ चल. त्याला तर नादच लागलाय बरं का आता. उठ चल, खाली बोललंय. उठ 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 उठ, बोललंय खाली. उठ उठ, नाटक बंद कर तुझे. Leo गाडी खाली गुंतून बसशील. डिटेक्टिव्ह Leo बघा, शोधच घ्यायचं काम चाललंय त्याचं आता बरं का. अयो, मिशन बेडूक. बिस्किट खायचं तुला? जर चलो bye, good night, good night.